नमस्कार शेतकरी बंधूंनो, krushi samrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हळद पिकामध्ये बेणे प्रक्रिया कशा पद्धतीने करायची आणि कुठल्या औषधाची बेणे प्रक्रिया करायची आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, krushi samrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या हळद बेण्याची बेणे प्रक्रिया करण्यासाठी नक्कीच चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, halad lagwad करतेपूर्वी आपण हळदीची बेणे प्रक्रिया करणं खूप गरजेचे आहे. हळद बेणे प्रक्रिया का करायला पाहिजे? तर बेणे प्रक्रिया केल्यामुळं आपल्याला सुरुवातीला जे येणारे रोग आहेत या रोगापासून आपल्या पिकाचं संरक्षण होते. सोबतच आपल्या पिकामध्ये कुठले किडे असेल, जसं की हुमणी असेल, वाळवी असेल, हे जे जमिनीमधून लागणारे कीड आहे हे किडीचं व्यवस्थापन करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला चांगली मदत होत असते. सोबतच मित्रांनो, बेणे प्रक्रिया केल्यामुळं आपलं पीक झपाट्यानं लवकर जमिनीच्या वर येते आणि सदृढ राहून समोर आपल्या पिकाला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये येणारे जे रोग आहेत या रोगांपासून आपल्या पिकाचं संरक्षण होण्यासाठी नक्कीच चांगली मदत होत असते. या सर्व गोष्टींसाठी आपल्याला आपल्या पिकाची बेणे प्रक्रिया करणं खूप गरजेचं असते. मागच्या वर्षीच्या बेण्यामध्ये काही बुरशीचा किंवा किडींचा जर शिरकाव झालेला असेल आणि ते आपल्या बेण्यामार्फत समोरच्या पिकामध्ये येत असेल, त्याला आपल्याला दूर करण्यासाठी बेणे प्रक्रिया ही महत्त्वाची ठरत असते. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला बेणे प्रक्रियेसाठी एक आंतरप्रवाही कीटकनाशक आणि एक आंतरप्रवाही बुरशीनाशक हे आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. तर मित्रांनो, बेणे प्रक्रियेमध्ये आपल्याला आंतरप्रवाही कीटकनाशक म्हणजेच ट्रॉजिटी 500 ml प्रति 10 ते 12 क्विंटल बेण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. ट्रॉजिटी म्हणजे थायमिथॉक्झाम 30% FS या फॉर्म्युलेशनमध्ये असलेलं हे एक आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. याचा वापर आपल्याला एका एकरासाठी म्हणजेच 10 ते 12 क्विंटल बेण्यासाठी आपल्याला 500 ml घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला कॅरियर 500 ग्राम हे थायफाईड मिथाईल असलेलं बुरशीनाशक आहे, हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे आणि या दोन्हीचे आपल्याला आपल्या पिकाच्या बेणे प्रक्रियेमध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, बेणे प्रक्रिया ही दोन पद्धतीने केली जाते. यामध्ये आपण जसं की 200 लिटर पाण्यामध्ये हे औषधाचं द्रावण तयार करून आपण त्याच्यामध्ये एक 30 मिनिटासाठी आपलं जर बेणं बुडवून ठेवलं तरी आपली बेणे प्रक्रिया होते. किंवा बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडे जास्त क्षेत्र असते, 4 एकर 5 एकर, त्या त्या ठिकाणी पाण्यामध्ये बुडून ठेवण्याची सोय नसते, तर त्या ठिकाणी आपण चार्जिंगच्या पंपामध्ये याचं द्रावण तयार करू शकतो. जसं की 250 ml ट्रॉजिटी आणि 250 ग्राम कॅरियर हे आपण दोन्ही एकत्र करून याचं द्रावण तयार करून घ्यायचं आणि आपलं जे बेणं आहे आधी आपल्याला मातीपासून स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण आपण ज्यावेळेस बेणं निवडलं असेल तर त्याला माती आलेली असणार आहे, तर ही माती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची, म्हणजे त्याच्यावर आपल्याला साधं पाणी मारून घ्यायचं आहे आणि हे पाणी मारून घेतल्याच्या नंतर आपलं जे बेणं आहे या द्रावणानं फवारून घ्यायचं. बेणं फवारून घेतल्यामुळं काय होईल की एकदम त्याला कोटिंगसारखं एकदम तयार होऊन जाईल आणि ज्यावेळेस आपण चार्जिंगचा फवारा त्याची फिरवत असतो तर त्यावेळेस हे बेणं खालीवरी करणं चालू ठेवायचं, जेणेकरून आपल्याला आपल्या बेण्याच्या सर्व बाजूंनी त्या ठिकाणी औषधाची बेणे प्रक्रिया होईल. तर मित्रांनो, यामध्ये आपण ह्युमिक ॲसिडचा वापर देखील करू शकतो. हे ह्युमिक ॲसिड टाकल्यामुळे काय होते की आपल्याला सुरुवातीला बेणे लवकर उगवण्यासाठी चांगली मदत होत असते. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आपल्याला आहे की प्रॉपर डोस घेऊनच बेणे प्रक्रिया करायला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या हळद पिकामध्ये खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे किंवा बेसल डोस कोणता घ्यायचा आहे त्याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकणारच आहे. त्यासाठी krushi samrudhi या यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.